नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, बऱ्याचशा भक्तांना असं वाटतं की आपल्यावर सद्गुरूची कृपा आहे की नाही हा ओळखण्याचा सोपा मार्ग काय आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सद्गुरू कृपेची प्रचिती कशी येते, उपासनेतील त्रुटी टाळून अशा पद्धतीने आध्यात्मिक प्रगती आपोआप होईल, कशी होईल ते आपण समोर बघूया. अनेकदा साधकांच्या मनात एक प्रश्न येतो की माझ्यावर माझ्या सद्गुरूंची कृपा आहे का, हे मी कसे ओळखावे? Sadguru कृपा ही केवळ भौतिक सुखात नसते, तर ती तुमच्या आंतरिक ओढीत असते. आपल्यावर सद्गुरु कृपा आहे हे ओळखण्याची सर्वात मोठी खूण म्हणजे उपासनेतील सातत्य. सद्गुरु कृपेचे मुख्य लक्षण म्हणजे अखंड उपासना. सद्गुरूंनी सांगितलेली उपासना, नामस्मरण, ध्यान किंवा सेवा जर आपल्याकडून नित्य नियमाने आणि आनंदाने होत असेल तर समजावे की आपल्यावर सद्गुरूंची पूर्ण कृपा आहे. गुरुकृपा असल्याशिवाय उपासनेत गोडी निर्माण होत नाही आणि ती नियमितपणे घडत नाही. जेव्हा गुरूंची कृपा होते तेव्हाच सर्व अडथळे पार करून साधक साधनेत स्थिर होतो. तर या उपासनेतील 4 मुख्य अडथळे आहेत. गुरुकृपेच्या अभावामुळे किंवा प्रारब्धामुळे उपासनेत अनेक अडथळे येतात, ज्यांना विक्षेप म्हटले जाते. हे याप्रमाणे असू शकतात. एक म्हणजे शारीरिक व्याधी. शरीराला एखादा आजार होणे आणि त्या वेदनेमुळे उपासनेत मन न लागणे किंवा उपासना सुटणे हा पहिला अडथळा आहे. दुसरा आहे निद्रा म्हणजे झोप. उपासनेला बसल्यावर अतिप्रमाणात झोप येणे किंवा आळसामुळे वेळ निघून जाणे हा दुसरा मोठा विक्षेप आहे. आणि तिसरा आहे आळस. शरीरात आणि मनात आळस भरून राहणे, ज्यामुळे आज नको उद्या करू अशी वृत्ती निर्माण होते आणि उपासनेत खंड पडतो. चौथा आहे कुसंगती किंवा नको त्या व्यक्तीचा संग. अनेकदा आपण उपासनेला बसणार इतक्यात नेमकी नको ती व्यक्ती समोर येते किंवा असे काही काम निघते की उपासनेत व्यत्यय होतो. सर्वात घातक विक्षेप म्हणजे उपासनेचा अहंकार. उपासना सुरू झाल्यावर साधकाला सर्वाधिक धोका असतो तो म्हणजे अहंकाराचा. मी इतकी साधना करतो, मी इतका वेळ जप करतो, हा भाव मनात येणे म्हणजे प्रगती थांबणे होय. हा अहंकार टाळण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सद्गुरू प्रार्थना. रोज चरणी प्रार्थना करावी की हे सद्गुरू राया, ही उपासना माझी नाही तर तुम्हीच माझ्याकडून करून घेत आहात. दुसरा आहे आत्मपरीक्षण. दिवसभराच्या शेवटी स्वतःला एक प्रश्न विचारावा, आज माझ्याकडून कुणाचे अंतःकरण तर दुखावले गेले नाही ना? कारण जिथे प्रेम आणि संवेदनशीलता असते तिथेच गुरुतत्व वास करते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्री Swami Samarth नक्की लिहा. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.